Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
भारत देशात गेली 10 वर्षापासून राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत अंत्योदय व प्राधान्य गटातील गोरगरीब नागरिकांना अल्पदराने अन्नधान्याचे वितरण केले जात आहे. कोरोना महामारीच्या काळापासून केंद्र सरकार या दोन्ही गटांना मोफत अन्नधान्य पुरवत आहे. हे अन्नधान्य गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचावे, वितरण प्रणाली पारदर्शक पद्धतीने चालावी यासाठी स्वस्त धान्य दुकानात जुन्या शिल्लक नोंदवहीच्या जागी ई-पास मशीन देत बायोमॅट्रिक प्रणाली वापरली गेली आहे. या प्रणालीद्वारे स्वस्त धान्य दुकानात अन्नधान्य वितरित होणे गरजेचे असताना संगमनेर तालुक्यातील 164 स्वस्त धान्य दुकानदारांमधील काहींनी मागील शिल्लक धान्याची परस्पर विल्हेवाट लावल्याचे समोर येत आहे. असाच एक प्रकार संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावातील एका स्वस्त धान्य दुकानातील तब्बल 8000 किलो अन्नधान्याचा गैरव्यवहार झाल्याचे संशय आल्याने विशेषतः या दुकानाची पुरवठा अधिकारी गणेश भालेराव यांनी रविवार दिनांक 15 जून रोजी सकाळी तपासणी केली आहे. यावेळी सोसायटीच्या धान्य वाटप गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात धान्याची नासाडी झाल्याचे पाहायला मिळाले. उंदीर घुशींनी फोडलेले गहू तांदळाचे कट्टे तर गोडाऊनमध्ये भर विखुरलेले धान्य व केर कचरा आणि रिकाम्या गोळ्यांचे खच सगळीकडे पाहायला मिळाले. बोटा गावातील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन सुखदेव शेळके, सचिव भाऊसाहेब आहेर यांच्याकडे गावातील काही नागरिकांनी तक्रार केली होती की सेल्समन 4 ते 5 किलो धान्य कमी देत आहे. या संशयावरून तेथील शिल्लक धान्य साठ्याची पडताळणी केली असता यावेळी सर्व गैरव्यवहार उजेडात आला आहे. त्यांचे पडताळणीत धान्य दुकानातील 3203 किलो गहू तर 4652 किलो तांदूळ शिल्लक दिसत असताना प्रत्यक्षात तो गायब असल्याचे निदर्शनास आलंय.
याबाबत संबंधित दुकानातील मदतनीस यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सदरील मालाची पूर्तता करून देण्याचे आश्वासन दिले, परंतु प्रत्यक्षात जवळपास 7855 किलो धान्य कुठे गायब झाले याचा तपास लागला नाही. केवळ संशयाने तपासणी झाली. यानंतर पुरवठा अधिकारी यांनी तपासणी केली असता सेक्रेटरी व चेअरमन यांना आढळलेली तफावत खरी असल्याचे सोसायटीच्या संचालक यांच्यासमोर सांगितले गेले आहे. तसा अहवाल देखील तयार केला गेला आहे. केवळ संशयाने सदर तपासणी झाली व हा गैरप्रकार उघड झाला आहे. असे प्रकार फक्त याच गावात नसून तालुक्यातील बहुतांश गावामध्ये असे प्रकार घडत आहेत. काही गावातील सेल्समन मनमानी कारभार करतात, शासकीय धान्याचा अपहार करतात, नागरिकांना वरूनच धान्य कमी आले असल्याचे कारण देत भोळ्या भाबड्या गोरगरीब जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन लुटण्याचे काम गेली अनेक वर्षापासून सुरू आहे. यात पुरवठा अधिकारी, संबंधित अधिकारी, जिल्हा अधिकारी यांनी संपूर्ण तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानांची सखोल चौकशी करावी असे अनेक प्रकार उघड होण्याची दाट शक्यता नागरिक व्यक्त करत आहेत. शासन गोरगरीब जनतेसाठी अन्नधान्याचा पुरवठा करत आहे. हा अन्नधान्य साठा गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचण्याआधी कुणाच्या घशात घातला जातोय असा संतप्त सवाल सामान्य नागरिक व गोरगरीब लाभार्थी करत आहेत. कोरोना महामारीपासून अंत्योदय व प्राधान्य गटातील लाभार्थ्यांना सवलतीऐवजी पूर्णतः मोफत धान्याचे वितरण केले जात आहे. या योजनेनुसार अंत्योदय गटातील पिवळ्या शिधापत्रिका धारक एका कुटुंबाला 20 किलो तांदूळ व 15 किलो गहू असे 35 किलो, तर प्राधान्य गटातील केसरी शिधापत्रिका धारकांना मानसी 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू असे एकूण 5 किलो धान्य वितरित केले जाते. त्यासाठी बायोमेट्रिक पद्धत अवलंबली गेली आहे. परंतु यावर देखील वेगवेगळ्या कल्पना शक्कल लढवत लाभार्थ्यांना कमी धान्य वितरित करत मोठा गैरव्यवहार करत असल्याचे निदर्शनास येत आहे. गोरगरीब जनतेच्या तोंडातील घास काढून घेत मोठा मलिदा लाटण्याचा प्रकार समोर येत आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांनी या प्रकाराची दखल घेत तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानांची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत. पुरवठा अधिकारी गणेश भालेराव यांनी आढळलेल्या स्वस्त धान्याचे साठ्यात आढळलेल्या तफावतबाबत बोटा सोसायटी संचालक, चेअरमन, सचिव यांना विचारपूस करून याबाबत सेल्समन व सचिव यांनी आपले लेखी म्हणणे देण्यास सांगितलं आहे. यावेळी चेअरमन सुखदेव शेळके, सचिव भाऊसाहेब आहेर, संचालक विलास शेळके, तानाजी मुसळे, अमित शेळके, पोलीस पाटील शिवाजी शेळके, तंटामुक्ती अध्यक्ष रामभाऊ शेळके यांसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Bota.
Maharashtra Shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.